फारच निगडीत आहे. आज मला विशेष आनंद वाटतो की आयटेक महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशनचं 14 अधिवेशन नाशकात होत आहे आणि महाराष्ट्र स्तरीयचं होत आहे. त्याबद्दल मी देसले साहेबांचा विशेष आभार मानतोय. या अधिवेशनात अनेक चर्चा होणार आहे बांधकाम कामगारांच्या मागण्याबद्दल. 22, 32 योजना आहे सरकारच्या आणि अटल आवास योजना पण आहे. या अनेक योजना आहेत, त्याबद्दल सविस्तर चर्चा होईल आणि त्याच्यात अनेक सरकारना पाठपुरावा होईल आणि तुम्हाला मदत होईल. आणि मी अजून एक आश्वासन देतो की आमची क्रीडाई ही बांधकाम व्यावसायिकांची संस्था आहे, ही नेहमी तुमच्या सोबत राहील. तुमच्या मागण्या आणि तुमचा जो हक्क आहे यासोबत आम्ही नेहमी राहू, असं मी आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो. कुणाल पाटील आमचे क्रीडाईचे अध्यक्ष आहेत. अजून मला असं सांगावंसं वाटतं, कारण 5 वर्ष मी पण बांधकाम कामगार राहिलेलो आहे. आज जो बदल मला जाणवत आहे की आता मशिनरीज, इलेक्ट्रॉनिक मशिनरीज आणि फार आलेलं आहे, त्यामुळं आपल्याला रोजगार कमी उपलब्ध होत आहे. तर मला असं वाटतं की आपण पण आपल्या बांधकाम जे कामगार आहेत त्यांनी आपला दर्जा वाढवावा आणि आपण जे 8 तास काम करणार आहे ते चांगल्यात चांगल्या पद्धत केल्याने बांधकाम जे व्यावसायिक आहेत त्यांच्याशी आपण जवळीक राहणार आहात आणि हा तुम्हाला जो स्पर्धात्मक आहे त्याच्यात तुम्हाला फार मेहनत करावी लागेल असं मला वाटतं. दुसरं अजून मला एक सांगाल मी की आज आपल्या महाराष्ट्र राज्य बांधकाम फेडरेशनला मी 5 लाख रुपये आर्थिक मदत देऊ इच्छितोय. ही मदत तुम्हाला इमर्जन्सीमध्ये देसले साहेबांनी यांच्या संघटनेला कधी अर्जंट लागली तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. आणि मला एकदा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं तर मला अतिशय आनंद वाटला. सहसा मी भाषण करत नाही, पण मला फार आपुलकी आहे आणि फार तुमच्याबद्दल आदर पण आहे. आणि या पुढच्या सर्व याला मी फार फार शुभेच्छा देतो या अधिवेशनाला आणि परत एकदा सर्व तुमच्या याचा मी आभार मानतो. आणि दीपक कडून पण तुम्हाला आश्वासन देतो, कधी पण आपण आपल्याला गरज लागली तर देसले साहेबांच्या मार्फत मला कॉन्टॅक्ट करा, मी सदैव आपल्या सोबत आहे. अजून मी एक थोडा फरक पड इच्छितो की देसले साहेबांनी सांगितलं की दिवाळीच्या वेळेस तुम्हाला बोनस मागण्यासाठी झगडावं लागतं. तुम्ही ही मागणी नाही, हा तुमचा हक्क आहे, तो तुम्हाला मिळालाच पाहिजे असं मी तुम्हाला सांगेन. आणि आपले दोन शब्द संपवतो. फार फार धन्यवाद.
Thank you. Thank you, sir.
हे बघा, आता आपल्याशी चांदे सरांनी जे बोलले ते चांदे सरांनी आपल्या फेडरेशनसाठी अर्थसहाय्य मदत केलेली आहे आणि तो म्हणजे 5 लाखापर्यंत.